नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात Omsai news. Bhajpa नेते तथा नामदार गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जामनेर विधानसभा निवडणूक प्रवासी नेता आमदार आशिषभाई देसाई, गुजरात, रावेर लोकसभा प्रभारी मध्य प्रदेश राज्यसभा खासदार बन्सीलाल गुर्जर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्ष जामनेर तालुक्याची विस्तृत बैठक बाबाजी राघो पाटील मंगल कार्यालय येथे घेण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी गिरीश महाजन यांनी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत भाजप हे केवळ एक राजकीय पक्ष नसून विकासाच्या संधीचे व्यासपीठ आहे असे सांगून आगामी काळात सर्वांनी एकत्रित काम करण्याचे आवाहन करीत मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू असून यापुढेही यापेक्षाही जास्त विकास कामे सुरू राहतील अशी ग्वाही गिरीश महाजन यांनी दिली. तसेच मलकापूरसह जिल्ह्यातील महायुतीच्या 12च्या 12 जागा कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर व शासनाच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांवर विजय होतील असा आशावाद व्यक्त केला. 2019मध्ये खोडपेसर यांना परस्पर विधानसभेचा अर्ज भरला. सगळ्यात जास्त पदे ही खोडपेसर यांना देण्यात आलेली आहेत, तरीही ते सोडून गेले. मी मी म्हणणारे आज कुठे आहेत? मुक्ताईनगरमध्ये नगरपंचायत, कोथळी ग्रामपंचायत, पंचायत समिती, बोदवड नगर परिषद यांची सत्ता नाही. दूध डेअरी गेली, बँक गेली. ते आता म्हणतात की जामनेरमध्ये येतो, समोरासमोर येऊन चर्चा करा, विकासात्मक कामाची तुलना करा. मुक्ताईनगरमध्ये काय विकास झाला आणि जामनेरमध्ये काय विकास झाला? त्यांच्याच मतदारसंघातील बोदवडमध्ये अजूनही पाण्याची तीव्र टंचाई आहे. फरदापूरमध्ये काय झालं, सीडीमध्ये काय आहे, हे दोघांची नार्कोटेस्ट करा आणि सत्य जगासमोर येऊ द्या असे आव्हान देत माझ्याबरोबर जीवापाड जपलेले कार्यकर्ते आहेत व त्यांच्या भरोश्यावर राज्यभर विधानसभेसाठी फिरणार असून कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर जामनेरचा आमदार विजयी होईल असा आशावाद यावेळी नामदार महाजन यांनी व्यक्त केला.
तो शिखर पर बने रहने की जिम्मेदारी ज्यादा बढ़ जाती है. अमित शाह जी की बैठक में हम कल परसों सब थे, तो कह रहे थे कि जो 95% लाता है उससे आगे बढ़ना है तो 96 पे जाना पड़ेगा. तो हम सब इस विधानसभा को 40,000 वोटों से पिछली बार जीते थे, लोकसभा में 38,000 वोटों से जीते थे और लोकसभा में भी 38,000 वोटों से इसलिए जीते कि हमारा वोट परसेंटेज कम हुआ था और वोट परसेंटेज कम हुआ था तो जीत का परसेंटेज भी कम हो गया था. वो लड़ाई थोड़ी बड़ी थी, लेकिन ये लड़ाई वापस विधानसभा पर आ जाती है और भाऊ के कंधों पर महाराष्ट्र का बहुत बड़ा भार है, है ना? भार, बड़ा भार है ना भाऊ के कंधों पर? तो पूरा महाराष्ट्र जिताने की जिम्मेदारी भाऊ की है और भाऊ इस विधानसभा से जीत करके जाएंगे और ज्यादा वोटों से जीत करके जाएंगे. ये जिम्मेदारी किसकी है? हमारी सबकी है. इसलिए मैं आप सबसे विनती करता हूं कि हमारा नेतृत्व बहुत आशान्वित है महाराष्ट्र से कि आप सब कार्यकर्ताओं के बलबूते पर महाराष्ट्र में फिर से भारतीय जनता पार्टी और उसकी युति की सरकार बनेगी और उसमें हमारे भाऊ फिर से बहुत महत्वपूर्ण भूमिका निभाएंगे। मैं आप सबके माध्यम से भाऊ को धन्यवाद देना चाहता हूं। हम सबको पता है कि नहीं है, लेकिन आप सब यहाँ के बहुत अच्छे प्रोग्रेसिव फार्मर हैं, किसान हैं। हमारी सरकार ने किसानों के लिए 2-3 बड़े निर्णय किए हैं। करेंगे कि इस विधानसभा से भाऊ को हम पिछली बार से भी 1.5 वोटों से जिता करके भेजेंगे। सब तैयार है ना? बोले भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।
मंचावर उपस्थित विशेष करून मध्य प्रदेशहून त्या ठिकाणी आलेले माननीय बचलालजी, गुजरातहून आलेले माननीय देसाईजी, खूप वेळ झालेला आहे, गर्दी खूप मोठी आहे, बसायला खुर्च्या मी 4 वेळा लावल्या, 4 वेळेला कमी पडलेल्या आहेत मला वाटतं. तर माझ्यासमोर बसलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो, आता सगळं दादा, प्रफुल्ल सेठ, प्रदीप सेठ, गोविंद सेठ, तुम्ही एवढी बॅटिंग केली आहे की मी आता काय बोलावं हेच मला कळत नाही. विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत,
तेरा बाप आ गया रे तो पीछे हट जा ले।
अजून आचारसंहिता लागायची आहे आणि तुम्ही मला मंत्री करायचं म्हणतायत, निवडून द्यायचं म्हणतायत, पण तुम्हाला तिकीटच मिळालेलं नाही. शरद पाटील बरोबर आहे. कारण आपल्याकडे अशी पद्धत आहे, जोपर्यंत दिल्लीहून शिक्कामोर्तब होऊन तिकीट येत नाही तोपर्यंत तुम्ही उमेदवार नाही. आणि म्हणून मी त्या दिवशी पत्रकारांना असंच म्हटलं होतं की मला जर तिकीट मिळालं तर मी लढेल. आणि आमचा तालुका असा आहे की तुम्ही कोणालाही तिकीट द्या, विधानसभेचं तिकीट तुम्ही कोणालाही द्या, त्या ठिकाणी संघटना इतकी मजबूत आहे, आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी इतके ताकदीचे आहेत की ते कोणालाही निवडून देतील आमदार म्हणून, कोणालाही निवडून देतील. म्हणून ही वस्तुस्थिती आहे. आपण लोकसभेला बघितलं, दोन्ही जागा आपल्या, मी सांगितलं होतं की आम्ही 1 नंबर येऊ राज्यामध्ये, इतकी प्रतिकूल परिस्थिती होती, इतक्या कमी जागा आपल्याला, त्याची कारण वेगवेगळी आहेत, जाऊ द्या, पण दोन्ही जागा 2.75-2.75 लाख मतांनी आपण या ठिकाणी निवडून दिल्या. दोन्ही खासदार आपले आपण लोकसभेवर पाठवले आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्याचं एक वेगळं कौतुक महाराष्ट्रभर आहे, दिल्लीवाल्यांना पण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या वेळेलाही मी सांगितलं की जळगाव जिल्ह्यातल्या 12च्या 12 जागा मलकापूर धरून या महायुतीच्या निवडून येतील, आम्ही एकही जागा पडू देणार नाही. हे तुमच्या भरोश्यावर सांगितलेलं आहे.
मला आत्मविश्वास आहे, तुम्ही एकदा ठरवलं की काही कठीण नाही. मागच्या काळात तुम्हाला आठवत असेल 1900 निवडणुका, मी सांगितलं होतं मी फक्त फॉर्म भरायला येईल आणि मतदानाच्या दिवशी येईल, एक दिवस आधी येईल. मी फक्त फॉर्म भरायला आलो आणि मतदानाच्या एक दिवस आधी आलो. कुठली रॅली निघाली आपली, कुठली सभा झाली, काय नाही. कोणी बाहेरचा वक्ता आला बोलायला, भाषण करायला, मी मत बघायला येत नाही उमेदवार, तरी मतदार निवडून देत आहे. आणि एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहा सहा वेळा तुम्ही मला या ठिकाणी निवडून देत आहे. हे कसं शक्य आहे? मला सगळे लोक विचारतात, राज्यात विचारतात, देशात विचारतात, गिरीश भाई आप क्या करते हो, हे कसं शक्य आहे? आणि म्हणून त्याचं कारण हे मित्र, जे अनेक जणांनी या ठिकाणी सांगितलं की तुमच्यासारखे सोन्यासारखे कार्यकर्ते, हिऱ्यासारखे कार्यकर्ते मला या ठिकाणी मिळालेले आहेत. या पक्षामध्ये तुम्ही या ठिकाणी आहात, पक्षाची सेवा करता, अविरत सेवा करता. या ठिकाणी सांगितलं की आम्ही जे बसले केवढे पदाधिकारी आहे, अर्धे पदाधिकारी तर खालीच आहे अजून, सगळे आपल्याकडे, शेतकरी संघ आपल्याकडे, मार्केट कमिटी आपल्याकडे आहे, सुरेश डॉक्टरचं कुठे ते पणन देखरेख संघ तो आपल्याकडे, पंचायत समिती आपल्याकडे, झेडपी आपल्याकडे, आणि आता 100% 8 मधल्या 2 जागा गेल्या होत्या, आता दादा पण आपल्याकडे आले, कैलास पाटील आपल्याकडे आले, तर दोन्ही जागा आपल्याकडे आल्या, सगळे पंचायत समिती आपल्याकडे आले सदस्य. आणि म्हणून मला वाटतं की आता सगळं जामनेरची नगरपालिका आहे, 29 सदस्य आहे, 29चे 29 आपले, 29चे 29 आपले. 8 नगरसेवक आमच्या ठिकाणी बसले, मुस्लिम नगरसेवक आहेत, ते सुद्धा कमळाच्या तिकिटावर. मला वाटतं हे महाराष्ट्रातलं नाही, देशाचं एकमेव उदाहरण आहे मित्र, असं देशातलं एकमेव उदाहरण आहे, देशातलं एकमेव उदाहरण की 8ही नगरसेवक कमळाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडून येतात. त्यामुळे आम्ही जात पात धर्म भेद काहीच मानत नाही. मग हे होतं कसं, हे का शक्य आहे? तर मित्र, तुमच्या आमच्यामध्ये असलेला समन्वय, तुमच्या आमच्यामध्ये असलेला स्नेह, तुमच्या आमच्यामध्ये असलेला प्रेम, हे त्या मागचं कारण आहे. आता परवा बोललं गेलं, सांगेल मी नाव घेऊनच, खोडपे सर म्हणले मी का गेलो, मंत्री भेटत नाही, आमचे कामं करत नाही. अरे नाही, मला तर आश्चर्य वाटलं, मी भेटत नाही. ठीक आहे, आता मला महाराष्ट्रभर फिरावं लागतं, खूप कामं असतात, कमी जास्त झालं असेल, पण फोनवर तर भेटतो. कोणी काम सांगितलं असं झालं नाही की आपलं काम झालं नाही म्हणून, पण त्यांना माझा राग का आला, तर मी भेटलो नाही, मी काम केलं नाही. त्यांनी मला सांगावं, त्यांनी मला या वर्षभरामध्ये 100 कामं सांगितले असतील, एक जरी काम मी त्यांचं केलं नसेल तर त्यांनी माझ्या समोर येऊन सांगावं की मी एक काम केलं नाही म्हणून, एक सुद्धा. असं खोटं का बोलतात, कशासाठी करतात? तुम्हाला जायचं तर जा ना, पण तुम्ही असे आरोप का करता? तिने सांगितलं किंवा एवढे पदं दिलेत, म्हणजे खरं म्हणजे मला बोलायचं नव्हतं त्या विषयावर, पण बोलावंही लागेल. मला वाटतं सगळ्यात जास्त पदं कुणाला मिळाले?
सगळ्यात जास्त मत. 30 वर्ष माझ्याबरोबर तेव्हापासून सोबत 94-95 पासून ZP सदस्य, पंचायत समिती सदस्य, मार्केट कमिटीवर, तालुका अध्यक्ष, एक वर्ष सुद्धा असं गेलं नाही की ते पदाशिवाय राहिले म्हणून. माझ्या आधी लाल दिव्याची गाडी सरांना दिली. अनेक जण म्हणतात का भाऊ तुम्हाला एवढे 3 जण 15 वर्षाला तुम्हाला लाल दिव्याची गाडी सरांना म्हटलं मग कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, तोही माझ्याबरोबर काम करतो, इतके वर्ष झाले, इतके दिवस झाले. आणि म्हणून अनेक जण दादा माझ्याशी बोलत होते, प्रदीप शेठ माझ्याशी बोलत होते की आमचं आयुष्य चाललं गेलं तिकडे. खरं आहे, 90-85 पण सुरुवातीपासून ते काँग्रेसमध्ये आहेत, त्याचे परिवार पूर्वज ते काँग्रेसचे होते, पण साधं सभापती सुद्धा दादा तुम्हाला होत आलं का? प्रतिभा होत आलं का? तर शिवसेना तुम्ही आमच्याबरोबर होते म्हणून झाले होते एकदा. भाजप सेनेची युती होती त्यावेळेला प्रदीप भाऊ झाले होते. पण दादा इतके दिवस, मग दिगंबर दादा असतील का तुम्ही असाल का अजून कोणी असेल, नाही जमलंय, नाही जमलं. आणि आमच्यामध्ये बघा ना तुम्ही आता कोणाकोणाची नावं बिवं बसलेल्या, सगळे सभापती राहिलेले आहेत. मग पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद सभापती असतील, सदस्य असतील, शेतकी संघाचे सभापती असतील, मार्केट कमिटीचे सभापती असतील, उपसभापती असतील, आपलं तिथे 100% काम आहे. मार्केट कमिटी 100%, शेतकी संघ 100%, खरेदी विक्री 100%, पंचायत समिती, ZP, नगरपालिका 100%, सगळं 100%. तालुक्यामध्ये 10-12 ग्रामपंचायत सोडल्या तर 90% सगळं आपलंच आहे. विकास सोसायट्या जर घेतल्या तर 90% आपल्याच आहेत. तुम्हीच त्या ठिकाणी बसलेला आहात. आणि म्हणून हा तालुका खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे, बालेकिल्ला आहे. आणि म्हणून माझ्यासारखा एक साधा कार्यकर्ता हा तुमच्या भरोश्यावर मतदारसंघ सोडून एकही दिवस या ठिकाणी येत नाही, तरी 40,000 मध्ये निवडून येतो. मला वाटतं मी पुन्हा सांगेल, देशातलं एकमेव उदाहरण असं, एकमेव उदाहरण देशामधलं असं या ठिकाणी, एकमेव उदाहरण आता कुठे होत नाही आणि तुमच्यामुळे होत. या वेळेला सगळेजण म्हणतात की भाऊ तुम्ही चालले जा, म्हणजे चालला जातो, पण अजून मध्ये तिकीट फायनल होऊ द्या, मग मी तुम्हाला सांगेल काय काय गोविंद बरोबर आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला तिकीट देतोय, म्हणजे आता गोविंद शेट्टी देणार तिकीट मला, ते चंदू पावसकरच्या हातात आहे ते सगळं.
ए भैया, ए, अरे याला हात दे.
ओ हिरो, थोडं मागे गेला.
पण मित्र, गमतीचा जरी भाग सोडला तरी आपण कार्यकर्त्याला इतकी चांगली वागणूक, इतक्या जवळची वागणूक. तुम्ही मला सांगा, तुमच्या कोणत्या सुखादुखामध्ये आम्ही नाही आहे? एक सांगा, मी नसेल म्हणजे बायको साधना त्या ठिकाणी तुमच्याकडे नसेल, दवाखान्याचं काम असेल, मरण धरण असेल, लग्न कार्य असेल, एकतरी आम्ही सोडतो. तुमच्या गावामधला फक्त निरोप आला, मी तर महिन्यातून 25 दिवस 20 दिवस बाहेरच असतो, पण कोणी कार्यकर्ते आले नाही असं होत नाही प्रमुख. माझ्या घरून कोणी आलं नाही असं होत नाही. कोणी म्हणजे बायको आहे, मुली दोन्ही पुण्याला आहेत, मुलगा नाही आहे, त्यामुळे तर कोणी घरून येणार नाही. पण साधना तुमच्याकडे आल्याशिवाय कधी, म्हणजे माझ्यापेक्षा 80% तर साधना माझ्याच फिरतात, आहे की नाही? मला देवेंद्रजींनी परवा मीटिंगमध्ये सांगितलं की अगर गिरीश के बजाय साधना को तिकीट दे दिया भाभी को तो ये ज्यादा ऑटो से चुन के आएगी. खोटं आहे की नाही? अरे माझ्या समोर तर नाही म्हणा,
नाही नाही, जे खरं आहे ते खरं आहे, जे खरं आहे ते खरं आहे भाऊ.
एवढा लोक संपर्क तिचा आहे. जितक्या आपल्या सुखदुःखामध्ये आम्ही काहीच नाही मला दोघांना. पण मग खोटं खोटं सांगायचं, काहीतरी बोलायचं. तुम्हाला संधी दिली, तुम्हाला 30-30 वर्ष आम्ही संधी दिली, आता आपण काय केलं असं विचारलं मी तर ते काही बरं होणार नाही. पण मी विचारणारही नाही. पण तुम्ही जाता, तुम्ही जा, कारण मागच्या वेळेलाच बघितलं असेल, मागच्या वेळेला <clears throat> 14 मध्ये 19 मध्ये 2019ला त्यांनी परत परत फॉर्म भरून टाकला होता. त्यांनी परत परत फॉर्म भरला. मी म्हणतो फॉर्म कसं काय घेतला? सगळ्यांनी विचारलं, सर तुम्ही फॉर्म घेतला कसा काय? तर मी घेतला, भरला. इकडची पूर्वेकडची हवा लागली होती त्यांना थोडी मुक्ताईची. संजू दादा होते परत, भरा भरा. प्रदीप भाऊ होते आमचे, सर भरा. आता या वेळेला असं झालं की तिकडे उमेदवारच नाही. आहे का कोणी उमेदवार? कोणीच नाही. दिगंबर दादा है, मग आपला काही संबंध नाही. म्हणजे दुसरे डॉक्टर बिक्टर है, आमचा काय संबंध, आम्ही लढणार नाही, आम्ही पदाधिकारी जाऊ फक्त. एक जण तयार नाही. शेवटी कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवायची, मारून मुटकून यांना आणलं, उभं केलं, हे देतो ते देतो, पैसे देतो. आता दादांनी सांगितलं, त्यांचा अनुभव दांडगा आहे, 3-3 4-4 निवडणुका लढले ते. एकदा आखाड्यात टाकून दिलं लंगोट बांधून, ते लढ तिकडे मर तिकडे, चाललो आम्ही. आता तुझं कमर. पण मित्र असं नाहीये. या तालुक्यामध्ये आपण आपला पक्ष इतका इंटॅक्ट ठेवलेला आहे ते आपण या ठिकाणी बघतात. सोपं नाहीये. 6-6 वेळा 7-7 वेळा कंटिन्यू आपण हे सगळं निवडून येणं, पंचायत समिती, झेडप्या, आमदारक्या, खासदारक्या आपल्याकडे ठेवणं, हा बोदवडल्या महिना महिनाभर प्यायला पाणी भेटते आपल्या मतदारसंघात, कोण पडत नाही. पण म्हणजे मी धरणं बांधले म्हणे इकडे, मग तिकडे का नाही गेलं? तिकडे का नाही गेलं? त्या बोदवडची अवस्था बघा काय, 12 महिन्यातून 12 वेळा पाणी जातं फक्त इथे, इतकी वाईट अवस्था आहे. आपल्या मतदारसंघात पण जाऊन पण काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतच एक भाषण करेन. अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हा मुक्कामीच राहा. असं नाही हो. आमच्याकडे दूध संघ होता म्हणे मयामुळे, बँक होती म्हणे मयामुळे. अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही. मंगेश दादाला चॉईस घेऊन तिकडे मुक्ताईनगरला पाठवलं, आमच्या मंदा वहिनी पडून गेल्या लगेच, 40 मतालाच पडल्या, काही नाही राहिलं. बँकेमध्ये काही नाही. विधानसभेला आमच्या रोहिणीते पडल्या, काय राहिलं? त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना, गर्व चढतो ना, की माझ्यामुळे, माझ्यामुळे, फक्त मी, फक्त मी, कसं होतं गर्वहरण, ते आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून इथे बाष्पळ गप्पा करू नका. हा जामनेर तालुका आहे, तिकडे तुमची डाळ शिजत नाही, इथे का डाळ शिजत आहे? हा, इकडचं पाणीच वेगळं आहे. आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी, तुम्ही काय कामं केले, मी काय कामं केले, माझ्या मतदारसंघात काय, तुझ्या मतदारसंघात काय, राज्यात तू काय केलं मंत्री असताना, मी काय केलं, तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेलमध्ये जावं लागलं, बिचारा विनाकारण त्यांचा जावई 2 वर्ष 2.5 वर्ष जेलमध्ये जाऊन बसला. काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय, आमच्यावर बोलला काहीच नाही आहे. पण त्या फरदापूरला काय झालं, तिकडे काय झालं, 1996 मध्ये 32 वर्षापूर्वी थोडी काय झालं, गिरीश महाजन होता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होतं, पेल होता, खम्मा आजार होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल म्हणजे सांगितलं गिरीश महाजन दारू पितो म्हणून, मला कळत नाही. पण त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी 25 वर्ष राहिलेलो आहे. 100दा म्हटलं अशी चाटून तपाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं. कोणाला पटेल काय गोष्ट, खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच. काय बोलतोय पण फालतू सारखं? अहो मर्दासारखं बोला ना, काही काय पांचट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्कोटेस्ट कर, चाल. नार्कोटेस्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की 5 मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फरदापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं त्यात खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फरदापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा.
आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे का तुझ्याकडे कोणती म्हणून. सर माझ्या मोबाईलमध्ये होती म्हणून गायब झाली. म्हणजे कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या जवळ ते असेल तर देवपूजा देवघरात ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी हलवत हलवत. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं, तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली. माझ्या काय मफलर टाकलं, माझा फोटो देत नाही म्हणे मला. पण दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपमध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याला फोटो भेटत नाही म्हणे तो. मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा MLC तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर 4 दिवसाला परत मी तिकडे जाईल. अरे काय तू आहे कुठे बाबा, काय चाललं काय? काय इतकी वाईट अवस्था आहे एवढ्या मोठ्या नेत्याची, मी मोठंच म्हणेल त्यांना, एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला ठिकाणी बघतो. आणि इथे काही बरगळायचं, इथले लोक दाद देणार नाही, इथले लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल, जागा दाखवतील तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आल्यावर तुम्ही. आणि म्हणून मित्र या ठिकाणी हा जामनेर तालुका आहे. विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवलंय आपण आज? माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता, एक नंबरचा करता, एक नंबर. आपली देवेंद्रजी सांगितलं होतं की फक्त गिरीश भाऊ फॉर्म भरायला येतील आणि मतदारच्या दिवशी येतील, तशी परवानगी तुम्ही मला देताय का? मी नाही आलो तरी तुम्ही स्वतः उमेदवार आहे असं समजून तुम्ही निवडणूक लढणार आहात का? का मी तिकडे गेलो की इकडे वाऱ्यावर? माझा विश्वास आहे तुमच्यावर, माझा खूप विश्वास आहे तुमच्यावर. आणि म्हणून मी आलेल्या सगळ्या पाहुण्यांना सांगतो, मुंबईला सांगतो, दिल्लीला सांगतो की माझ्यासारखं कार्यकर्त्यांचं केडर, माझ्यासारखे कार्यकर्ते जामनेर तालुक्यासारखे हे तुम्हाला देशामध्ये कुठेही मिळणार नाही, कुठेही दिसणार नाही, कुठेही दिसणार नाही. तुम्ही सांगितलं की खरं आहे, आमचं नशीब आहे.